नाव सांगा तुमचं.
बालाजी काशीनाथ थोरात,
बरं, गाव?
गाव तेर.
बरं, काय झाला होता विषय?
5 तारीख 5/4/2024 रोजी वार शुक्रवार, त्या दिवशी संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान माझ्या मुलीला उलटी आणि पोट दुखत होतं, म्हणून मी डॉक्टर शेंडगे यांच्याकडे नेलं आणि डॉक्टर शेंडगे यांच्याकडे नेल्यानंतर त्यांनी पोटदुखी, डॉक्टर शेंडगे तेरमधलंच खाजगी डॉक्टर आहे, हां, त्यांच्याकडे नेलं.
हं, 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 हं. कुठं नेलं? कुठल्या दवाखान्यात? कुठलं? खाजगी डॉक्टर आहे का? बरं.
त्यांच्याकडे नेल्यानंतर त्यांनी उलटीचं आणि पोटदुखीचं औषध दिलं. मग ते पोटदुखीही राहिली तिची आणि उलटीही राहिली.
हं.
नंतर पुन्हा एक तासभरानं मुलगीला संडास लागली. संडास लागल्यानंतर मी परत सिव्हिलमध्ये नेलं आणि सिव्हिलमध्ये सांगितलं की असं असं मुलीला पहिला असा असा त्रास होता, आता संडास लागली आहे. मग त्या ठिकाणचे जे डॉक्टर आहेत त्यांचं नाव पाटील सर आहेत ते सरकारी दवाखान्यामध्ये. मग त्यांना आम्ही बोललो की बाबा तेरचे सरकार, त्यांना आम्ही बोललो तर त्यांनी त्या मुलीला स्टेथोस्कोप करायचा ते केलेला नाही किंवा तिला काही चेकही केलं नाही आणि फक्त सांगितलं की मुलीला काहीच झालेलं नाही आणि तुम्ही घरी घेऊन जावा आणि फक्त लिंबू सरबत पाजा.
कुठलं तेरचंच का? हं,
मग मी त्यांना म्हणलं, परत म्हणलं की सर मुलगी मान टाकते आहे, सारखी संडास येते आहे, पोटात काही बी खाल्लं की संडास वाटं बाहेर येते आहे आणि तिची कंडिशन फार बिकट आहे, तुम्ही चेक करा, तिला गोळ्या औषध द्या, काहीतरी करा. पण तरीही त्यांनी परत आमच्यावर दटावून सांगितलं तुम्ही अर्धा तास बाहेर थांबा.
हं,
आणि बाहेर थांबल्यानंतर परत आम्ही थांबलो तिथं अर्धा तास बाहेर.
हं,
परत आम्ही त्यांना विनंती केली, पण तरीही आम्हा दोघा नवरा बायकोला, माझी मुलगी, माझी मिसेस निकिता थोरात आणि मी, आम्ही दोघं संध्याकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना परत विनंती केली. विनंती केल्यानंतर ते दोघंही पुन्हा परत आमच्यावर दरडावून तुम्ही सांगितलं की तुम्हाला काय कळत नाही ना काय नाही, तुम्ही विनाकारण त्या पोरीला त्रास द्यायला लागला, तुम्ही स्वतः घाबरला, त्या पोरीला घाबरायला लागला. आणि तसंच मला जावा, मला काही गरज नाही, लिंबू सरबत पाजा. मग लिंबू सरबत पाजल्यानंतर तरी आम्ही अर्धा तास त्या ठिकाणी अजून थांबलो. आम्हाला वाटलं की त्यांनी काहीतरी बघतील, काहीतरी गोळ्या औषध देतील, कारण संध्याकाळची वेळ होती, काही कळना झालं होतं. आणि ह्या माणसं डॉक्टरने तर काही त्याच्यावर काही गोळ्या दिल्या नाहीत, औषध दिलं नाही किंवा तिथं काही नोंद घेतलेली नाही किंवा काही चेक केलं नाही किंवा काही तिला बघितलं नाही. आणि परत आमच्यावर दरडावून सांगितलं की तुम्हाला काही करायचं नाही, लिंबू सरबत पाजा, अशा पद्धतीनं सांगितलं.
हं, हं.
मग दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी परत त्या मुलीला इथं आणलो. रात्रभर सर कमीत कमी त्या मुलीच्या 30 ते 40 संडास झाल्या असतील, 30 ते 40. ती मुलगी घोटभर पाणी पित होती आणि तेवढंच पाणी संडास वाटं येत होतं. मी, माझी बायको निकिता, माझी आई, आम्ही तिघंजण काय करतो होतो, तिला संडास लागली की परत आम्ही बाहेर न्यायचं, तिची चड्डी बदलायची आणि परत दुसरी चड्डी घालायची. परत 5-10 मिनिटाला ती मुलगी सारखं पाणी मागत होती, पाणी लिंबू सरबत, पाणी पाणी लिंबू सरबत मागायची. अक्षरशः 30-40 तिच्या संडास झाल्या. तिच्या संडास 30-40 झाल्यानंतर परत मग ते आम्ही सकाळी उठलो आणि मुरुडला गेलो. मुरुडला गेल्यानंतर मुरुडला त्या ठिकाणी वाटमध्येच तिनं पूर्ण असं ताट पाय केलं आणि डॉक्टर पठाण यांच्याकडे बालरोग तज्ज्ञाकडे गेलो. मग त्यांनी सांगितलं मुलीच्या अंगातलं पाणी कमी झाल्यामुळे तिला अटॅक आलेला आहे आणि आता ती व्यवस्थित आहे आणि लातूरला न्यावं लागेल. मग लातूरला आम्ही घेऊन गेलो. लातूरला स्पर्श दवाखान्यात गेल्या गेल्या मुलगी माझ्या हातात होती आणि मुलगी मोठ्यानं कणली आणि त्या डॉक्टरच्या कॅबिनमध्ये गेल्या गेल्या मुलगी तिथं तिचा प्राण गेला, तिथं त्या ठिकाणी मृत्यू झाला. पण ही सगळी चूक जी आहे ते सरकारी दवाखान्यामधले जे सरकारी दवाखाना तेरमधील ग्रामीण रुग्णालय तेर त्या ठिकाणचा दवाखाना आणि त्या ठिकाण त्या माझ्या माणसानं कसल्याही पद्धतीचं चेक न केल्यामुळं, तिला सिटीस्कोप न लावल्यामुळं, कोणतीही गोळी औषध न घेतल्यामुळं आणि कुठल्याही प्रकारची तिथं नोंद न घेतल्यामुळं आम्हाला दरडावून तशाच पद्धतीनं माघारी लावलं.
कुठल्या? कुठला?
केवळ ह्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं माझ्या मुलीचा प्राण गेलेला आहे, दुसरं काहीसुद्धा नाही. आम्ही वारंवार त्यांना सांगत होतो पण तरीही ते ऐकण्याच्या स्थितीमध्ये नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही गेल्यानंतर त्यांना म्हणलं तुमच्या हलगर्जीपणामुळं माझ्या मुलीचा प्राण गेलेला आहे. तर ते त्यावेळेस ते उलट बोलायला लागले, मी सगळ्याच गोष्टी चेकिंग केल्यात म्हणले. मग त्यावेळेस डॉक्टर धोंगडे होते. मग त्यांनी म्हटले की बाबा तुम्ही काय चेकिंग केलं का ते दाखवा त्या ठिकाणी. मग त्या ठिकाणी त्या मुलीची कसल्याही पद्धतीची नोंद नाही आणि त्याचा फोटोसुद्धा सर माझ्याजवळ आहे. त्या ठिकाणच्या सिस्टर आहेत, त्या सिस्टरलासुद्धा ही गोष्ट माहीत आहे. सिस्टरला आम्ही विचारलं की सिस्टर असा असा प्रकार व्हायला, सिस्टरनं सांगितलं डॉक्टरांच्या पुढं मला काही करता येत नाही आणि डॉक्टरने आरकउरक बोलले, डॉक्टरने दरडावून बोलले. डॉक्टरनं काही चेक न करता, काही औषध न बघता, ॲक्च्युली औषध कशाचं होतं ती तर उलटीचं आणि पोटदुखीचं औषध होतं आणि आम्हाला उलटी आणि पोटदुखीचं ताप हे औषध होतं आणि तिला लागलेली होती संडास आणि त्याला ते असं औषध द्यायचं सोडून त्यानं ते दिलं नाही आणि तेच औषध द्या, तेच औषध पाळा आणि उन्हामुळं झाले काही झालं नाही असं त्यांनी सांगितलं. म्हणून माझ्या मुलीचा मृत्यू झालेला आहे.
तक्रार कुठे दिली?
तक्रार आम्ही धोंगडे सरांकडे दिलेली आहे आज सकाळी की या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं माझ्या मुलीचा प्राण गेलेला आहे.
काय म्हणून दिले? मग काय मागणी आहे तुमची?
माझे म्हणणं असं आहे, माझी मुलगी गेली पण कमीत कमी गोरगरिबाचा दवाखाना आहे आणि हे जे डॉक्टर आहेत ते काही फुकट काम करत नाही, त्यांना सरकारनं पगार देतो आणि त्यांना खास गोरगरिबांची सेवा करण्यासाठी दिलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी व्यवस्थित पद्धतीनं काम करायला पाहिजे, पण त्यांनी न केल्यामुळं त्यांच्या हलगर्जीपणामुळं माझ्या मुलीचा प्राण गेला. असाच प्राण दुसऱ्या कोणाचा जाऊ नये म्हणून ह्या डॉक्टरांनी घरी बसावं, ह्यांना डिसमिस करावं ही माझी विनंती आहे. दुसरं पोलिसात तक्रार केलेली, हां, पोस्टमार्टम नाही केलेलं
पोलिसात तक्रार केली का काय? PM वगैरे झालं आहे का? पोस्टमार्टम वगैरे केलं आहे? बरं, मग पुढं काय पोलीस स्टेशनला वगैरे काय तक्रार देणार तुम्ही?
सध्या, तर काय दिलेली नाही, देतो, काय अडचण नाही.
द्यायचं काय मला सगळं?
कारण विषय कसा आहे, माझं झालं पण अनेक गोरगरिबांची लोकं सगळ्यांना ह्या गोष्टी माहीत नसत्या.
गोरगरिबासाठी द्यायला काय हरकत?
त्या आता मला त्या गोष्टी कळायला लागल्या होत्या की बाबा मुली मान टाकायला लागली, पण तरीसुद्धा हा डॉक्टर म्हणतो की लिंबू सरबत द्या आणि लिंबू सरबतानं व्यवस्थित होईल, तिला काही झालेलं नाही. आणि त्यानं काही न चेक करता, काही न बघता तो असा कसं काय म्हणू शकतो? कारण औषध कशाचं आहे, तापीचं उलटीचं औषध आहे आणि तिला लागली आहे संडास आणि तो मला म्हणतो की हाच औषध घ्या आणि मी हेच औषध देणार आहे आणि तुम्ही हेच औषध पाजा, बाकी दुसरं काहीच नाही. अशा पद्धतीने गेलं आणि माझ्या मुलीचा मृत्यू झाला.
काय नाव तुमचं?
माझं नाव निकिता बालाजी थोरात.
बरं. काय घटना काय घडली होती?
मुलीला संडास म्हणजे संडास उलटी झालती अगोदर,
कधी, किती तारखेची घटना आहे?
म्हणजे शुक्रवारचे.
हं.
तिला म्हणजे उलट्या पोट दुखायला होतं. मग आम्ही शेंडगे डॉक्टरच्यात नेलं, त्यांनी उलटीचं आणि पोटदुखीचं औषध दिलं, कमी झालं. परत संध्याकाळी 9-9:30च्या दरम्यान तिला संडास लागली. संडास लागल्यावर आम्ही सिव्हिलमध्ये घेऊन गेलो. मग तेरमध्ये ग्रामीण रुग्णालय.
कुठले?
तर नेल्यानंतर डॉक्टरला म्हणलं हिला संडास लागले. मग त्यांनी बघितले, औषधं बघितले. ते म्हणले, मी म्हणलं ताप पण यायला लागला आहे तिला, मान टाकायला लागले, काय खायना झाली पेना झाली, झोपायला लागली, डोळा पण उघडना झाले. ते म्हणले काही नाही, उष्णतेमुळे झालं आहे आणि मी हेच औषध देणार आहे, तुम्ही उगं घाबरू नका, तिला काहीसुद्धा झालेलं नाही. ते म्हणले शुभ्रा, ते मला विचारलं त्याने ती मुलीचं नाव काय, मी म्हणलं शुभ्रा. ते म्हणले शुभ्रा इकडे, म्हणले तेवढंच म्हणले ती मुलगी गेली त्यांच्याकडे. त्यांना वाटलं ती मुलगी गेली म्हणून ते बरीच झाली, त्यांचं असं म्हणणं आहे. पण त्यांनी स्टेटस्कोपसुद्धा लावून तिला तपासले नाही, अगं तिचे डोळे बघितले नाहीत, अगं तिची जीभ बघितली नाही, अगर तिचा हो डॉक्टर होते तिथं,
डॉक्टर होते का तिथे? कोणते होते काय माहिती आहे का?
काही पाटील काय तर म्हणून होते म्हणते. त्यांनी स्टेटस्कोप लावला नाही, अगर जीभ बघितली नाही तिचे, अगर हात बघितले नाहीत. आम्हाला म्हणले तुम्ही अर्धा तास, तुम्हाला अजून तसं वाटायला, तुम्ही अर्धा तास थांबा बाहेर. आम्ही थांबलो. त्यांना अजून म्हणलं काहीसुद्धा झालेलं नाही, तुम्ही उगाच घाबरायला लागलात, फक्त उष्णतेमुळे झाले असं लागले करायला. ते
तक्रार दिली का?
दिली म्हणे.
काय मागणी काय तुमची?
आमचं ते आमचं गेलं ते गेलं, आमचं कधी वापस येणार नाही, पण दुसऱ्याचं असं जाऊन लेकरू आमचं काय वापस येणार नाही ना. आम्ही काय पण केलं असतं, कुठं पण नेलं असतं, त्यांना करायचं नव्हतं ना, त्यांनी सांगायचं दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जावं. आम्ही काय पण केलं असतं ना रात्रीच. त्यांनी काहीच सांगितलं नाही, चांगली आहे चांगली आहे. आम्ही तर डॉक्टरच्या पुढं, आम्ही तर कुठं एवढे हुशार आहेत का? आम्हाला डॉक्टरांच्या पुढं आम्हाला काही समजणार आहे का? आम्हाला वाटलं डॉक्टर, ते म्हणले लिंबू सरबत पाजा, आणि योगायोगानं मुलीनं संध्याकाळी 12 वाजता लिंबू सरबत मागितलं, आम्ही लिंबू सरबत दिलं, तिनं रात्रभर संडास करत होती. आणि परत आम्ही सकाळी मग मुरुडला न्यायचं ठरवलं, मुरुडला वाटतमध्येच तिचा अटॅक आला, परत काय विलाजच झाला नाही तिचा.